च्या राजकारणात कधी नव्हे नव्हे एवढा उलटफेर झाला आणि सत्तेत असणारे मंत्री मात्र आता घाबरू लागले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता जाईल तेव्हा आपलं कसं, असा प्रश्न राज्यातील मंत्र्यांना देखील पडू लागला आहे. त्यामुळे पडद्याच्या मागे सर्वात मोठी घडामोड सध्या घडताना दिसत आहे. काही करून उद्धव ठाकरेंची साथ सोबत घ्या, उद्धव ठाकरेंशिवाय राज्यात सरकार स्थापन होणं खूप अवघड आहे, असा पवित्रा काही आमदार घेत असल्याची चर्चा सध्या दिसू लागली आहे. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं आणि दोन पक्ष विभागले गेले. त्यामुळे ठाकरेंना जबर धक्का बसला होता आणि आता मात्र भाजपच्याच संपूर्ण अंगावर हे येऊन पडलेलं आहे. कारण की शिवसेनेचे दोन तुकडे केल्यामुळे महाराष्ट्रात वेगळा संदेश गेला आणि शिंदेंना सोबत घेतल्यामुळे आता पुढील निवडणुका जड जाणार असल्याचं समजतंय. अजित पवारांना घेतल्यामुळे तर लोकसभेला फटका बसलाच, परंतु विधानसभेला शिंदेमुळे देखील राज्यात भाजपला मोठा फटका बसेल अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे असा भाजपच्याच काही नेत्यांचा पवित्रा आहे. मात्र देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचा संघर्ष एवढ्या टोकाला गेला आहे की आता उद्धव ठाकरे भाजपसोबत कधी हात मिळवणी करतील आता असे दिसत नाही. म्हणूनच भाजपचा मोठा प्लॅन की देवेंद्र फडणवीस यांना केंद्रामध्ये पाठवून ठाकरेंशी हात मिळवणी होते का, मागच्या दाराने काही ठाकरेंशी चर्चा होते का, असं सध्या प्रयत्न केले जात होते. परंतु ठाकरेंनी कोणत्याही प्रकारे जवळ येण्याचा प्रयत्न भाजपला धुडकावून लावल्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंचे भाव महाराष्ट्राच्या राजकारणात वधारलेले दिसत आहेत. याचा फटका लोकसभेला भाजपला ज दणाणून बसला होता आणि आता त्याच प्रकारची गत महाराष्ट्रात होऊ शकते असा संघाला देखील सध्या अंदाज आलेला आहे. त्यामुळे काही करून उद्धव ठाकरेंना जवळ करणं खूप गरजेचं आहे असे मेसेज सध्या सगळीकडे फिरत आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे, चिन्ह सगळे प्रयत्न करून भाजपने फोडले, यामुळे आता ठाकरे भाजपच्या गळाला लागणार नाहीत हे तेवढंच खरं आहे. याचमुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबतच राहण्याचा प्रयत्न सध्या केलेला दिसतोय. याचमुळे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचे दावेदार मानले जात आहेत. दिल्ली दौरा करून उद्धव ठाकरेंनी भाजपला जोरदार फटका दिला आहे आणि सगळे चर्चेचे दरवाजे बंद केल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंचा दिल्ली दौरा यशस्वी झाल्याचं शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सध्या चर्चा आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठं उभरतं नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत का? भाजपला त्यांचा फटका बसेल का? आपणही प्रतिक्रिया.